महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू व भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हवामान व पावसाच्या अंदाजाबद्दल आपण थोडक्यात आता माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक वीस ऑगस्ट ते शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट या चार दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज व कृषी सल्ला देत आहे. आज बुधवार दिनांक वीस महाराष्ट्रावर एक हजार ते एक हजार दोन हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहणं शक्य आहे. त्यामुळं कोकण, पश्चिम, मध्य व पूर्व विदर्भात व पुणे जिल्ह्यात अतिवृष्टी व मुसळधार पावसाची शक्यता आज आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. उद्या गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रावर पश्चिम विभागावर एक हजार तर उर्वरित महाराष्ट्रावर एक हजार चार हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील आणि कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे व नंदुरबार तसेच चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर, सातारा व पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आज आणि उद्या राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रावर एक हजार दोन ते एक हजार चार हेक्टापास्कल हवेचा दाब राहील आणि संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण कमी होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहील. तर शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रावर एक हजार चार ते एक हजार आठ हेक्टापास्कल इतका हवेचा दाब वाढेल आणि कोकणात मध्यम स्वरूपात तर उर्वरित महाराष्ट्रात पावसात उघडीप व अधूनमधून हलक्या पावसाची शक्यता राहील. आता आपण जिल्हावार पावसाची माहिती घेऊया, पावसाचे अंदाज घेऊया. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात तेवीस ते सत्तर मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात तीस ते पंच्याऐंशी मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात दररोज पंचवीस ते एकशे पंचवीस मिलीमीटर, ठाणे जिल्ह्यात पंचवीस ते एकशे तीस मिलीमीटर व पालघर जिल्ह्यात वीस ते एकशे पन्नास मिलीमीटर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे व नंदुरबार जिल्ह्यात दररोज दहा ते पंचेचाळीस मिलीमीटर हलक्या ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आता जळगाव जिल्ह्यात मात्र दररोज सहा ते वीस मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दररोज चार ते वीस मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यात आज सत्तर मिलीमीटर, उद्या अमरावती जिल्ह्यात बहात्तर मिलीमीटर पावसाची शक्यता असून शुक्रवार व शनिवारी चार ते दहा मिलीमीटर हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य विदर्भातील यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात आज सहासष्ट ते एकशे चोवीस मिलीमीटर व उद्यापासून आठ ते तेरा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जा जिल्ह्यात आज व उद्या सत्तर ते दोनशे मिलीमीटर पावसाची शक्यता असून शनिवारी बारा मिलीमीटर पावसाची शक शुक्रवारी व शनिवारी बारा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. तसेच भंडारा व गोंदिया जिल्ह्यात आज सत्तर ते एकशे पंधरा मिलीमीटर व उद्यापासून बारा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात, त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातही दहा ते एक्केचाळीस मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात पासष्ट मिलीमीटर आज पावसाची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगली, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात चार ते तेवीस मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हा अंदाज भारत सरकारच्या हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे आणि या बाबतीत मी आपल्याला रविवारी देखील ॲग्रोवनमधनं सविस्तर अंदाज या गेल्या तीन चार दिवसात दिला होता आणि मुसळधार पाऊस होईल हा अंदाज हेडिंगलाच मी टाकलेलं होतं, तसं घडलेलं आहे. त्यामुळं शेती क्षेत्रात फार मोठं नुकसान झालेलं आहे. ही आपल्याला एक मोठी परिस्थिती, गंभीर परिस्थिती आहे आणि त्यातून मार्ग आपल्याला काढावा लागेल. त्यासाठी मी कृषी सल्ला देतो आहे. शेतात साठलेल्या पाण्याचा त्वरित निचरा करावा. पिकांचे पूर्ण नुकसान झाले असल्यास सडलेले भाग शेताबाहेर काढून वापसा येताच पूर्व मशागत करून या जमिनी करडई पेरणीसाठी उपयुक्त आहेत, त्याचप्रमाणे सूर्यफूल पेरणीसाठी उपयुक्त आहेत आणि रबी ज्वारीच्या पेरणीला देखील उपयुक्त आहेत. तेव्हा रबीची तयारी तयारीला आपण लागावं लागेल आणि आहे या परिस्थितीचा मार्ग काढावा लागेल. ज्या शेतात जास्त पाणी साचलं असेल तिथलं पाणी बाहेर काढणं, त्वरित बाहेर काढणं, त्वरित निचरा करणं हे काम युद्धपातळीवर करावं लागेल. आता हा झाला कृषी सल्ला. आता शेतकरी अनेक शेतकऱ्यांनी अनेक प्रश्न विचारले होते. ज्यावेळा पाऊसच नव्हता किंवा पावसाचं प्रमाण कमी होतं किंवा पावसात उघडीप होती. काही जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा बराच चौदा जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा पाऊस कमी झालेला होता. त्या खानदेशामध्ये कधी पाऊस येईल, मोठे पाऊस कधी होतील, नाले भरण्याचे पाऊस कधी होणार, मराठवाडा पाऊस कधी होईल, बदनापूरला पाऊस कधी होईल, शेगाव तालुक्यात पाऊस कधी होईल, संभाजीनगर, सिन्नर, एरंडोल, सिल्लोड, चाळीसगाव, बारामती, बुलढाणा, खामगाव, धुळे, साक्री पाऊस कधी होईल, मालेगाव या सातारा, खटाव इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी हे प्रश्न पाठवले होते. आता ते पाऊस चांगला झालेला आहे. अठरा तारखेला चांगला पाऊस झाला, एकोणीस तारखेला चांगला पाऊस झालेला आहे आणि आजही पाऊस चांगला होणार आहे बुधवारी. त्यामुळं पावसाचा आता पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. मग दुसरा प्रश्न आता विचारला आहे की काही शेतकऱ्यांना सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये द्राक्षाची छाटणी करायची तर पावसाचं प्रमाण कसं राहील? सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील पाऊस अधूनमधून राहणार आहे आणि त्या दिशेनं आपण छाटणीचं कामाचं नियोजन करावं. काही शेतकऱ्यांनी सोलापूरच्या विचारलं आहे की कांदा लागवण सुरू आहे आता आणि मग पाव त्याच्यामुळं नुकसान होईल का? परंतु सोलापूरला त्या मानानं आता झालेला पाऊस बऱ्यापैकी आहे, नुकसानीची पातळी कमी असेल, आपण काळजी करू नये. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय त्याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी मला ह्या हा कार्यक्रम खूप चांगला चालतो आहे, ही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त माहिती दिली जाते आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ही माहिती देणं गरजेचं आहे आणि हे काम मी चालू ठेवावं असं मला अनेक शेतकरी मित्रांनी कळवलं आहे. माझ्या प्रकृतीची काळजी घ्या म्हणून कळवलं आहे. हे शेतकऱ्यांचे अभिप्राय आहेत. आता मी सर्वांनाच धन्यवाद देतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी माझे आभार मानलेत, मला धन्यवाद दिलेत, मी त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.